हो, ते आहे की हे रात्रीच्या रात्री त्यांनी हे सगळं कारस्थान केलेलं आहे. या ठिकाणी माननीय पालकमंत्री गिरीशजी महाजन हे नाशिकला आले का काहीतरी संस्थेमध्ये करत बसता की मागच्या वेळेस सुद्धा या मार्केट कमिटीमध्ये त्यांनी पॅनल उभा केला, पण त्यांना काही यश आलं नाही. आणि म्हणून आता काल त्यांना आता अजून तर डिक्लेअर व्हायचंय, पण लगेच सगळी यंत्रणा दिली की संचालकांना गोळा करायला सुद्धा पोलीस यंत्रणा लावली. आज जर तुम्ही बघितलं असेल सगळं मीडियाने, कलेक्टर ऑफिसला सुद्धा पोलिसांच्या बंदोबस्तात तिथं त्या ठिकाणी संचालक आले. मग पोलीस आले कसे, एवढी यंत्रणा लागती कशी, याच्यावरून तुम्हाला सगळा अंदाज येतो. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी 50-50 लाख रुपये काल रात्री वाटप झालेले आहे. त्याच्यामुळं आर्थिक मोठा त्या ठिकाणी घोळ झालेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थिती एक तर ती संस्था खरं चालवली पाहिजे की गेले 25, 30, 30, 32 वर्ष मी ती संस्था चालवतोय आणि त्या संस्थेत काही नसताना वार्षिक उत्पन्न 15 लाख असताना आज आम्ही 25 कोटी रुपये वार्षिक उत्पन्न नेले. आता प्रत्येक महिन्याचं उत्पन्न साधारण 2 कोटी 5 लाख रुपये साधारण प्रत्येक महिन्याला मी उत्पन्न वाढवलेलं आहे आणि सगळ्या सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु राजकारण आलं का, मला वाटतं 8च दिवस झाले शिवाजी चोंबळे त्या ठिकाणी बीजेपी पक्षात घेतला आणि त्यांनी लगेच त्या ठिकाणी सुरू केलं. आणि म्हणून अशा पद्धतीने राजकारण कोऑपरेटिव्हमध्ये करू नये असं माझं मत आहे. पण ही माझा दृष्टिकोन एकच आहे का संस्था चांगली चालली पाहिजे, संस्था राहिली पाहिजे, त्या दृष्टीतून राजकारण केलं पाहिजे. आणि एका एका संचालकाला सिंहस्थामध्ये 5-5 कोटी रुपयाचे कामं कबूल केले, फोनवर रात्री प्रत्येकाशी बोलणं करून दिलं, एक्सप्रेस इन हॉटेलमध्ये रात्री ते सगळे गोळा केले आणि फोनवरून त्यांनी त्या ठिकाणी बोलणं करून दिलं की सिंहस्थाच्या कामामध्ये प्रत्येक संचालकाला 5 कोटी रुपयाचे कामं देणार.
कोणी कबूल केलं?
हे गिरीश महाजन, दुसरं कोण देणार आहे? आणि म्हणून अशा पद्धतीने हे करणं, पैशाची लालूच दाखवणं, अशा पद्धतीने करणं हे योग्य नाहीये. आणि या गोष्टी मी माननीय अजित पवार यांच्या आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच मी त्यांच्या कानावर घालणार आहे या सगळ्या घटना.